कवर बांधा लाल कापड द- बघ बरं आहे का घरात? हा नाही वाटतं, मी नवीन आणतो, राहू दे.
आज त्यांनाच घेऊन
जी. अहो माझा दोस्त बघा आला इकडं प्रियंकाला पोरांना गौरी शेंग आले दोन किलो. जरा डोक्याला मार लागला असेल, चक्कर वगैरे येते, तर त्याचं एक्सरा वगैरे का सांगतो. ती समधीकडं आज आमुषा आहे तर फिरवायला लागतं. तर विटामिनच्या हे दिल्या त्या विटामिनच्या, परत त्याला ही सुखादुखात पण असतोय माझा दोस्त. पिऊन टाकायच लगेच. हे पार्सल स्कॅनर द्या. प्रियंकाच्या डोळ्याची जखम बघून काय राहवणच झालं नाही. आई वडील लागली मला वरडाय, तिला दवाखान्यात घेऊन जा, एकदा डॉक्टरला दाखव, काय बोलतात काय नाही. तर आता आम्ही चाललो हॉस्पिटलला. तर काय झालं, डोळा हे नाही, हे इथं आतमध्ये जरा खडा रुतलेला आहे, तर ही आतमध्ये लय मोठी जखम आहे. असं बेळ पाडल्यावर झाले तर त्या काय उपाय सांगतात डॉक्टर बघू आपण. आता चालू आहे आम्ही मेडिकल कॉलेजला म्हणजे हॉस्पिटलला, तर बघू आपण तिथं डॉक्टरची काय स्टेटमेंट वगैरे, काय औषध गोळ्या पण घेऊन चालू आहे जुना आपण. आता देवानं आलो आम्ही. बरं चला फायनल निघाला. ए घरात बस, मागं लागू नको तू, चल बस ग, पडदेस नाही येऊ माघारी, पुढं पुढं बस, जा तिथं बस. ए आलो आहे, कशाला दवाखान्यात चालू आहे, आम्ही लगेच येतो. चला गाडीत बसलो, फायनल बसवली प्रियंकाला. बघू घरी तर मलमपट्ट्या करतोच आहे आपण, तरी पण डॉक्टरचा सल्ला घेतलेला बरा असतोय. आता ते डोळ्याचे बाकी जखमा राहिल्यात बऱ्यापैकी, ओम लागलाय मागं रडतोय. दुर्गाला पण घेतलं नाही कारण कोरोनाचे पेशंट बरेच आलेले आहेत, करमाळ्यात पण सापल्यात, पुण्यात पण आल्यात, आणि कस तरी नादी लावून दुर्ग्याला आपा इकडं हे करतात. चला आम्ही निघालो.
ह्याला घेऊन जा तिकडे.
हा त्याला घेऊन जाऊ.
आता मी जातो, सामान गोळा करा, पोरांना बघा तिथं सोडा की काय सोडतो तिथं.
पाऊस झाल्याला बघितलं बारामती कसलं पाणी आहे इकडं. तर प्रियंका पेशंट आपलं बसलं इकडं. तायचा कॉल आलता बरं आहे का यानं, हे समोरचं आहे ते हॉस्पिटल आहे बा पूर्ण मोठं. तर चालू आहे आपलं हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल जवळच आहे. कसं गार्डन फिरडन ना चौक हे ते आपल्याला आत वळायचंय. बघितलं पुणे श्लोक अहिल्याबाई देवी होळकर हे हॉस्पिटल आहे एवढं मोठं, बघितलं का? I I I इकडं तर काय गाडी नो पार्किंगच आहे.
जेवायला गुतावला नाही.
हॉस्पिटल आहे इकडं. केस पेपर बंद झाले, पण इमर्जन्सीमध्ये आम्हाला जायला लागेल ना आता. बघू आता ह्या टायमिंगला तर हॉस्पिटल बंदच होतं, तरी पण आपण चालू इमर्जन्सीमध्ये. इकडं इमर्जन्सी चालू असतं, म्हणजे हॉस्पिटल चालू असतं, निमा दवाखाना बंद असतो आता. चल हॉस्पिटल हे बघा, दवाखाना हे मोठा लट आहे. आतमध्ये इमर्जन्सी फक्त केस पेपर येतो. तर इथं पण बरेच इमर्जन्सीमध्ये पेशंट आले आले ते व्हेंटिलेटरवर आहे, काय ॲक्सिडेंट झालेले आहेत इथे. तर ते म्हणले की उद्याच्याला या तुम्ही तेरा नंबरला मेन डॉक्टरला दाखवा, जरा डोक्याला मार लागला असेल, चक्कर वगैरे येते, तर त्याचं एक्सरा वगैरे काढून बाहेर इथलं बघायला लागेल. आता सुट्टी झालेली आहे, आम्ही फक्त एक साधे डॉक्टर इथे तर गोळ्या दिल्यात. आता हे आपण मेडिकलला चालू आहे, गोळ्या घेऊ. वा केवढं मोठं हॉस्पिटल, इकडं राहणारे डॉक्टर आहेत, तेराशे डॉक्टर आहेत पूर्ण इथं मित्रांनो. आता गोळ्या घेऊ, इकडं आतमध्ये चाललो मी.
गोळ्या औषध नाही लागत.
चला हॉस्पिटल झालं आता. आता टी टीचं इंजेक्शन पण दिलं नंतर डॉक्टरांनी, आणि गोळ्या पण थोड्या वाढवू दिल्या, विटॅमिनच्या पण गोळ्या दिल्यात आपल्याला. गोळ्या दाखवतो कुठल्या कुठल्या दिल्या तुम्हाला. आणि आईसाठी पण म्हणलं गुडघं वगैरे दुखतात, ती पण गोळ्या घेतल्या. हे दिल्यात विटॅमिनच्या, हे दिल्यात या विटॅमिनच्या. परत त्याला ही पहिली आपली गोळी आहे, नंतर ही पण दिली त्या जेवणा कधीची खायची काही, ही जेवणानंतर जेवणा अगोदर दिले त्या. चला नीट ठेव खिशात, तरी अजून एक पॉकेट आहे, हे पण आहे. बरं चला निघतो आता. खायचं दुकान आहे मस्त पैकी, एकदम गरम आणि एकदम फ्रेश माल भेटतो. अर्धा किलो गोडी शेवून भेळ घेतली बा ओली पोरांसाठी. इकडं आलोय पुढं, आता नारळ पाणी घेतोय बाबा प्रियंकासाठी प्यायला. मस्त पाहिजे, जरा बरं वाटेल तिला. पिऊन टाकायचं लगेच. हे पार्सल स्कॅनर द्या पिती. संध्याकाळ झाली आणि आपल्या ठरल्याप्रमाणे देवानं आलो आणि इकडं आपलं पेशंट बसलेलं आहे. हॉस्पिटलमधून आणलं ह्याला, तर ही लांब आहे त्यामुळं हिला लांबच आहे आता. तर आपल्याला बांधायचं आहे कवाळं घरामध्ये, आज ते बाहेरून आणलेलं आहे. तर इकडं आई हे कर, कुठे आहे कापूर, हे कुठे आहे ग लवंग कापूर उद, हा कुठे ठेवलं तो?
ते तिथं खाली.
चल घरात, रडू नको, चल. इकडं आईने तुम्हाला सांगतो चार प्रकारचं ऊद आणि कापूर वगैरे तांदूळ टाकून हे आता पेटवलंय. आता ही समजा घरामध्ये आज आमोशा असल्यामुळं समजा घरात फिरवायचं आहे. बघितलं, घे बरं चल. आणि ते कवळ आहे त्याला एक पिवळा पट्टा एक आहे हॉलमध्ये गेली बघ.
कशाला? नाही म्हणजे बाईसाहेब तर कशाला
इकडं आई तुम्हाला सांगतो ती समधीकडं आज आमोशा आहे तर फिरवायला लागतं या ऊद जाळायला लागतो, घरात जाळायला चांगलं असतं.
ते जाऊ दे.
आणि तुम्ही पण घराच्या शांतीसाठी कुठं काय प्रॉब्लेम तुमचे असतील, कोणाचे नसतील, पण तरी पण जाळायला नेहमी शांती असते. आणि अमावस्या पौर्णिमेलाच फक्त बरं का, कधी पण नाही. बघितलं
अगं डबा घेऊन आले होते.
आता हॉलमध्ये
काय माहित नाही, पण बाईसाहेब म्हणल्या राणीला घेऊन ये.
किचन वगैरे समध्याकडे.
हे सर बाहेर जाऊ नका आज जा. जा बाहेर.
तर आता समध्या घरात हे झाल्यानंतर आई इकडे कवळ्याला तुम्हाला सांगतो एका साईडला असं तीन पट्टे मारल्यात आणि ते चालू आहे. आणि जोडदार आला माझा आताच एवढ्या त्याने गवार आणली बघा, गवार विकायला आलता. अण्णा आले, अण्णा अण्णा आले, जोडदार आला माझा लय दिवसात. चॉकलेट आणले होय मग
किरणच्या बर्थडेला.
खायला काय हे तर दोस्ताचं काय हाल चालू आहे काय हा पडलो काय ओक महाग त्यासाठी तर चालू आहे ओके समजा
कसं काय पडला पण? तरी म्हणत होतो एवढी द्यायला नको.
<laughs> घेतले हो. आताच घरात समजा हे केलंय शांत हो गळ्यात आज देवाला हे जाऊन ताई तर समध्याच्या गळ्यात ताई ते समध्याचीच चहा करायचा थांब लावतो कराय.
नाही, चहा नको. नको चहा.
कवळ बांधायचंय, कवळ बांधलंय लगेच.
नको चहा. चहा नको.
पाणी देऊ का?
मम्मीचा फोन आलाय, बोल. हॅलो.
लाल फडक्यात बांधायचं ना.
लाल फडक्यात प्रियंका, लाल फडक आहे का ग? लाल कापड. आपण निघाल्यात बघा दुट्टी इकडं कामाला. आपण एवढ्यात आलं आणि आपण आता दिले ते इकडं. कुणी केले धपाटे?
पूजन.
पूजाने का?
जेवा ये तिकडं.
हा बरं बरं ठीक आहे.
ह्याला बी आण.
कोणा
सगळ्याला घेऊन ये.
अण्णाला अनुभव आहे, अण्णा जेवायला बोलवत्यात बघ.
मला जायचंय लई.
काय आणलंय आपण?
बघ ग काय काय आपण म्हणलं काय दिलंय?
धपाटे दिले.
हा
धपाटे पूजन केली असते.
गरम गरम दे बरं खायला.
जी अहो माझा दोस्त बघा आला इकडं प्रियंकाला पोरांना. गौरी शेंग आले दोन किलो.
ए, काय लागा चेष्टा लावली काय?
नाही ती जर वेळ आलं ना भाजीपाला ही काय समजा आणतो मला देतो ते, गवार असो भेंडी असो कांदा असो काय पण असो. बघा आला असा. बघा मग अर्धा किलो तिकडे लावतो तुमच्याकडे. ताय काय करते?
काय नाही, उभा राहिली या.
कुठल्या निवडणुकीला कुठल्या निवडणुकीला?
हो मी पण बसलो ताय. कुठल्या मित्र म्हणतो कुठल्या निवडणुकीला तुझी बहीण उभा राहिली?
कुठल्या आता जे चालू त्याला राहिली म्हणावं.
ग्रामपंचायतला राहिली. असं दे बाबा. बरं ठीक आहे, ठेवतो मी, करून घेतो बाकीचं काम.
बर बर, ठेव ठेव.
हा हा. नाही आणलं आता हे घरी आले बघा. हे कोथमीर सांगितलं होतं येताना नाही कोथमीर आणले. काहीतरी बेत दिसतोय. काय हे बोकडाचं मटण? हा मुंडी. हा त्या बर ते कवळ बांधाय लाल कापड बघ बरं आहे का घरात? हा नाही वाटतं, मी नवीन आणतो, राहू दे,
त्यांनाच घेऊन कधीच नाही.
असू दे. मित्राला घेऊन आलोय मी. ए चल रे दुकानात जायचं आपल्याला, नवीन कापड आणायला लागतंय.
दुकान कुठलं?
चल कुठे हो तिथंच आहे लाईनीला. ओके तर जम्परचा पीस घेतला बाबा दुकानातून आणि निघालोय. चल ही तुम्हाला दाखवतो, ही अशी पेठ आहे बघा बारामतीची. आणि पांडू इकडं खाली राहतो, नाही इकडं नाही पुढे. हे आपण ह्या रस्त्याने खाली राहतो सरळ. हे भाजी मंडई आली पुढं. बघा इकडं पांडू राहतो आतमध्ये. हे लास्टचं घर. इकडं लगेच उजव्या साईडला तर मंडई, मोठा मंडई. बघा मंडई कशी बघितल्या बाजार चोवीस तास चालू असतंय. मेडिकलच म्हणतात दुसरं ह्याला. आणि इथंच ओम शाळा हे बघ जास्त होत असलं तर पांडूला दे ह्यातलं नाही मग.
बरोबर की अर्ध ह्याला आहे, अर्धा अर्ध नाही का?
हा जमतंय फाड काय नाही घे का तर.
बरोबर म्हणलं.
पडणार आहे बरं का ते.
का तर असं
त्रिशी आलती बघ आज बघायला दोघ्या मावला, आणि तिची मम्मी पण आलती प्रियंकाला बघून गेले.
काका एवढं दोघं जण ह्या- ह्याच्यावर पट्टीवर.
काय ते दोन मिनिटाला बघ.
का तर का तर आता हे बघा त्या जाग्यावर कवळ बांधायचंय पहिल्या जाग्यावर. तर मी आता वरती चढतोय. हिथं पहिलं हिथं होतं आपलं तीन चार कवळ हिथंच आपले नसले. ओके तर खेळाय की अण्णा. चल आण हे असं बांधलंय थांब की.
पण ते दाव गुतायच नाही ना खेळायला. होय, खेळायला दाव गुतायच नाही.
अण्णा ही तुझीच फॅमिलीला का सुखा दुःखात पण असतोय माझा दोस्त.
बरं चला, आता असं बांधून घेतो. आता घरातले कवाळ वगैरे बांधले, इथली पूजा वगैरे झाली. ही लाल कापड निम नवीन आणलेलं अर्ध कापले आणि ही पांडूकडे चाललोय आणि आईला पुढे लावलंय, पोरं पण घेऊन चाललोय वरती.
हा किस मीटरिंग आहे इथं.
आता प्रियंका, राधून, त्रिशा घरी येते. आता तिथले पण पूजा वगैरे करतो, बांधून घेतो. त्यांनी समजा सामान आणलंय, म्हणलं बावडे आपण आज गेलतो बामणाकडे तेवढं ते काय करायचं ते करून घे.
येऊ बघितलं वायपर मार चांगलं दिसत वायपर मार.
चला ते पण करूया आपण. नीट बसा रे.
हा. कुठे आहे?